केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. पण जे काही नवीन सुरू करताय त्यात सातत्य ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. मी कॉन्टेंट क्रिएशनला सुरुवात तर केली, पण तिसऱ्या व्हिडिओनंतरच खूप कंटाळा. तर तुम्ही असं करू नका. जे काही नवीन सुरुवात करताय त्यात सातत्य म्हणजेच कन्सिस्टन्सी नक्की ठेवा आणि हे मस्त बोंबिल बटाटा कालवण बनवा आणि खाऊन मला कमेंट, फॉलो आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. Thank you.